तर मंडळी, आज आहे बुधवार आणि सकाळचे वाजलेत साडे दहा आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आजचा व्ह्यू सकाळचा तुम्हाला दाखवते बघा, किती भारी क्लायमेट आहे तल्यावर बघा, दाखवता बा. तर मंडळी, बघू शकता कसे ढग आलेत ते बघा. हा बघा, किती भारी व्ह्यू आहे सकाळचं बघा, पूर्ण आहे बघा. पाऊस पडेल आता वाटे आज, रात्री पण पडला काल वादळी वाऱ्यासह. हे बघा कसं ढग आलेत बघा आणि व्ह्यू बघा इथलं किती भारी आहे तळ्याजवळचं बघा. असं चांगलं वातावरण घेण्यासाठी आज आलेली आहे मी बघा. परत दाखवतो तुम्हाला इथून खाली उतरून तळा किती भरले बघा पाण्याने बघा. मस्त आहे ना, भारी. पावसाळा जसं काय जवळ आले बघा, क्लायमेटच लय भारी आहे.